नमस्कार मंडळी, gharoghari matichya chuli या मालिकेच्या पुढील ट्विस्टमध्ये आपण बघणार आहोत ज्याची तुम्ही कल्पनाही केलेली नसेल असा ट्विस्ट मालिकेमध्ये पुढे येणार आहे. मालिकेत सध्या आपण बघतोय की रणदिवे कुटुंबाची आणि सयाजीराव विखे पाटलांच्या कुटुंबाची दुश्मनी संपवण्यासाठी जानकीने एक मोठा प्रस्ताव ठेवलेला असतो, तो म्हणजे सौमित्र आणि ऐश्वर्याचं लग्न लावून देण्याचा. आणि तिच्या ह्या प्रस्तावाला सगळेजण मान्यतासुद्धा देतात. परंतु सौमित्रचं प्रेम हे अवंतिकावर असतं आणि आणि दामले वकिलांच्या दडपणामुळे तो अवंतिकाला नकारसुद्धा देतो. अवंतिकाचं सौमित्रवर खूप प्रेम असतं, परंतु दामले वकील जबरदस्तीने तिला परदेशात पाठवतात. जेव्हा घरचे सर्वजण ऐश्वर्याला सौमित्रबद्दल विचारतात तेव्हा सौमित्र लग्नासाठी तयार होतो, कारण त्याला असं वाटतं की अवंतिका तर निघून गेली आहे, त्यामुळे ती माझा पास्ट होती आणि मला लग्न तर करावंच लागेल आणि ऐश्वर्या चांगली मुलगी आहे, चांगल्या घरातली मुलगी आहे, त्यामुळे लग्न करण्यासाठी तो होकार देतो. परंतु पुढे मात्र नियतीच्या मनात वेगळंच काहीतरी असतं. अवंतिकाची तब्येत प्रचंड बिघडलेली असते. अवंतिका सौमित्रला खूप मिस करत असते, कारण सौमित्रवर तिने खरं प्रेम केलेलं असतं. आता दामले वकिलांना सुद्धा अवंतिकाची ही परिस्थिती अजिबात बघवत नसते. त्यांच्या मुलीला ते जिवंतपणे मरताना बघत असतात. तेव्हा दामले वकील तिला म्हणत असतात की बाळा, तू कशाला एवढं टेन्शन घेतीये, हे बघ तुझ्यासाठी मी आणखी एखादा चांगला मुलगा शोधून आणेल जो सौमित्रपेक्षा खूप जास्त बेटर असेल. परंतु अवंतिका म्हणत असते की नाही डॅड, नाही डॅड, मी एकाच मुलावर प्रेम केलंय आणि तो फक्त सौमित्रच होता आणि सौमित्रच राहील. सौमित्र जर माझ्या आयुष्यात नसेल तर मी कधीही आयुष्यात लग्न करणार नाही आणि मी कधीही सुखी होणार नाही. माझं सौमित्रवर खरंच मनापासून प्रेम आहे आणि जर मला बरं जर वाटणार असेल ना तर फक्त माझा सौमित्र जर मला परत भेटला ना तरच. दामले वकिलांना मुलीची ही अवस्था दिसत असते. त्यांची एकुलती एक मुलगी असते. दामले वकिलांचं सुद्धा अवंतिकावर प्रचंड प्रेम असतं आणि अवंतिकाची ही परिस्थिती बघून आता दामले वकील एक मोठा निर्णय घेणार असतात. तर इकडे घरामध्ये ऐश्वर्याची आणि सौमित्राच्या लग्नाची पूर्ण तयारी सुरू असते. दोन्ही कुटुंब खूप खुश असतात. ऐश्वर्याच्या घरीसुद्धा जोमाने तयारी सुरू असते आणि सोबतच सौमित्राच्या घरीसुद्धा जोमाने तयारी सुरू असते. सर्वजण एकत्र काम करत असतात, खूप आनंदी असतात. सौमित्रसुद्धा खूप खुश असतो, कारण तो त्याच्या लग्नासाठी खूप एक्सायटेड असतो. हळदीचा दिवस उजाडलेला असतो. दोन्ही कुटुंबाकडे हळदीचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने सुरू असतो. सौमित्राची उष्टी हळद ऐश्वर्याच्या घरीसुद्धा आलेली असते आणि त्याचवेळी सौमित्रला दामले वकिलांचा कॉल आलेला असतो की सौमित्र, आता तू जिथे कुठे असशील तिथे मला भेटायला ये, माझं तुझ्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. सौमित्राची तर हळद झालेली असते आणि सौमित्र आता आहे अशा अवस्थेमध्ये दामले वकिलांना भेटण्यासाठी जातो.
दामले वकिलांना भेटल्यावर सौमित्र त्यांना विचारत असतो की काय झालं सर, एवढं काय अर्जंट काम होतं की तुम्ही मला एवढं अर्जंटली बोलावून घेतलं? दामले वकील म्हणतात की हे बघ सौमित्र, आता मी तुला जे सांगणार आहे ते तुला करणं खूप गरजेचं आहे. हे बघ, माझी मुलगी अवंतिकाची परिस्थिती अत्यंत बिकट आहे, तिची तब्येत सुधरतच नाही आहे, कारण फक्त तू आहेस. तिचं तुझ्यावर प्रेम आहे आणि तिचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत तू तिच्या आयुष्यात पुन्हा येणार नाही तोपर्यंत ती बरी होणार नाही. माझी एकुलती एक मुलगी आहे, जे काही आहे ते फक्त माझ्या अवंतिकाचं आहे आणि जर माझी अवंतिकाच जर या जगात राहणार नसेल तर या संपत्तीचं मला काहीही करायचं नाही आहे. माझ्या अवंतिकाचा जीव तुझ्यामध्ये अडकलाय, आता तुला अवंतिकाशी लग्न करावं लागेल. हे ऐकून सौमित्र म्हणत असतो की अहो सर, हे आता अजिबात शक्य नाही आहे, उद्या माझं लग्न आहे. तुम्हाला जर आधी आमचं प्रेम प्रकरण माहीत होतं तर तुम्ही आम्हाला तेव्हाच परमिशन दिली असती तर आज हा दिवस बघायलाच लागला नसता ना. तेव्हा दामले वकील म्हणत असतात की हो, तेव्हा माझ्याकडनं चुकली ही गोष्ट, कारण मला माहीत नव्हतं माझी मुलगी तुझ्याबद्दल एवढी सिरियस आहे, परंतु आता मला कळलंय की माझ्या मुलीला तुझ्याशिवाय काहीच दिसत नाही आणि जर तू तिच्या आयुष्यात नसला तर माझी मुलगी जीवसुद्धा सोडून देईल. मला काहीही करून तुमच्या दोघांचं लग्न बघायचं आहे. सौमित्र म्हणत असतो की नाही सर, आता हे अजिबात शक्य नाही आहे. माझंही अवंतिकावर प्रेम आहे, परंतु मी माझ्या प्रेमाला विसरलोय आणि ते फक्त तुम्ही सांगितल्यामुळे. मला अवंतिकाला सोडण्याची किंवा तिला विसरण्याची अजिबात इच्छा नव्हती, परंतु तुम्ही मला सांगितलं आणि म्हणूनच माझ्या घरच्यांनी माझ्यासाठी जी मुलगी बघितली त्या मुलीला मी होकार दिलाय आणि जर मी आता लग्नाला जर नकार दिला तर माझ्या घरात खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, माझ्या घरची इज्जत जाईल. पंधरा वर्ष एकत्र आलेले सयाजीराव विखे पाटील आणि माझे वडील पुन्हा एकमेकांचे दुश्मन म्हणून जातील. हे हे लग्न जर मी आता मोडलं तर मी मात्र आयुष्यातून उठून जाईल. दामले वकील त्याला म्हणत असतात की तू अजिबात काळजी करू नको, तुझं पुढचं सगळं आयुष्य तू माझ्यावर सोपवून दे. हे बघ, अवंतिका माझी एकुलती एक मुलगी आहे आणि तू जर तिच्याशी लग्न केलं तर माझी सगळी प्रॉपर्टी मी तुझ्या नावावर करून द्यायला तयार आहे. आणि तू एका केसचं काय घेऊन बसला, तुला तर फक्त मेहता केसचं पडलंय. मी तुला इथून पुढे माझ्या सगळ्या केसेस तुला देतोय, माझी फर्म सगळी तुझ्या नावावर करतोय, माझं सगळं काही तूच सांभाळ, परंतु माझ्या अवंतिकाशी लग्न कर. आणि जर तू असं काही केलं नाही तर तुलाही माहिती आहे की वकिलांमध्ये माझी वट किती आहे, मी तुला एकही केस मिळवून देणार नाही आणि तुझं करिअर बर्बाद करेल, त्यामुळे तुला अवंतिकाशी लग्न हे करावंच लागेल. आता सौमित्रकडे इकडे आड आणि तिकडे विहीर अशी सिच्युएशन तयार होते. सौमित्रला काय करावं तेच कळत नाही आणि मग सौमित्र आता दामले वकिलांना शब्द देऊन बसतो की ठीक आहे, मी तुमच्या मुलीशी म्हणजेच अवंतिकाशीच लग्न करेल, परंतु तुम्ही माझ्या करिअरसोबत खेळू नका. त्यानंतर सौमित्र घरी येतो. सर्वजण खूप खुश असतात सौमित्रच्या लग्नामुळे, सर्वजण नाचत असतात, गात असतात आणि त्याचवेळी सौमित्र आता मोठ्या गोष्टीचा खुलासा करतो. तो म्हणजे घरच्यांसमोर तो सांगतो की मला हे लग्न नाही करायचं आहे, कारण माझं एका मुलीवर प्रेम आहे.
तर ऋषिकेश आता सौमित्रला म्हणत असतो की सौमित्र, आम्ही तुला एकदा नाही, दोनदा नाही, तुला तीन वेळा विचारलं की तुझं कुठल्या मुलीवर प्रेम आहे का आणि जर तुझं ब्रेकअप झालं असेल तर तू त्या पुन्हा मुलीकडे जाणार आहेस का? तेव्हा तू आम्हाला उत्तर दिलं की नाही, तुझं ब्रेकअप झालंय, तुला तुझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करायची आहे म्हणून तू हे लग्न करतोय आणि आता तू हे सगळं काय बोलतोय? हे सगळं बोलण्याची ही अजिबात वेळ नाही आहे, कारण उद्या तुझं लग्न आहे आणि तेही सयाजीराव विखे पाटलांच्या मुलीसोबत. उद्या जर हे लग्न मोडलं तर या गोष्टीचा परिणाम किती होऊ शकतो आणि आपल्या घराण्यावर किती मोठा होऊ शकतो याचं तुला गांभीर्य तरी आहे का? तुझी ही एक चूक घरातल्या सगळ्यांना भोगावी लागेल. सौ सौमित्र म्हणत असतो की जर मी ऐश्वर्यासोबत लग्न केलं तर मी ऐश्वर्यासोबत कधीही खुश राहू शकत नाही. मी तिच्याही आयुष्याचं वाटोळं करेल आणि माझ्या स्वतःच्याही आयुष्याचं वाटोळं करेल. घरातले सर्वजण प्रचंड घाबरलेले असतात, सर्वांनाही मोठा धक्का बसलेला असतो, जानकीलाही मोठा धक्का बसलेला असतो. नाना तर अगदी हतबल होऊन खाली बसलेले असतात, त्यांनी डोक्याला हातच लावलेला असतो. तेव्हा आता जानकी पुढे येते आणि जानकीलाच आता ही सगळी सिच्युएशन सांभाळायची असते. ती ऋषिकेशला समजावून सांगते की हे बघा, जर आता सौमित्र भाऊजींनी ऐश्वर्यासोबत लग्न केलं तर आयुष्यभर त्यांचा संसार चांगला होणार नाही, कारण सौमित्र भाऊजींच्या मनात ऐश्वर्या नाही आहे आणि मग ऐश्वर्याचं आयुष्यसुद्धा फुकट जाईल आणि सौमित्र भाऊजीसुद्धा कधी खुश राहू शकत नाही. त्यामुळे हे जर लग्न नाही झालं तेच बेटर राहील. तर नाना म्हणत असतात की अगं जानकी, हे लग्न नाही झालं तर याचे परिणाम काय होऊ शकतात माहिती आहेत ना तुला? जानकी म्हणते की हो नाना, मला माहिती आहे काय परिणाम होऊ शकतात आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपण या गोष्टीवर एक उपाय केला पाहिजे. सौमित्र भाऊजी लग्नाला तयार नाही आहेत ना, आपण एक काम करूयात, आपण सयाजी काकांना विचारूयात की तुम्ही ऐश्वर्याचं लग्न आमच्या सारंग भाऊजीसोबत करून द्याल का? आता सारंगलाच मोठा धक्का बसतो की ऐश्वर्या आणि तो, ऐश्वर्याचा तर ऑलरेडी सारंगला खूप राग येत असतो आणि तो म्हणत असतो की वहिनी, मी त्या मुलीशी नाही लग्न करू शकत. तर घरातले सुद्धा म्हणत असतात की अगं जानकी, तू हे सगळं काय बोलतीयस? तेव्हा जानकी म्हणते की आता माझ्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नाही आहे, कारण आता जर आपण सारंग भाऊजींचं लग्न ऐश्वर्यासोबत लावून नाही दिलं, पंधरा वर्षानंतर एकत्र आलेलं रणदिवे आणि विखे पाटील परिवार कधीही पुन्हा एकत्र होणार नाही आणि यांची दुश्मनी कायम वाढेल. सौमित्र भाऊजी जर ऐश्वर्यासोबत लग्न करू नाही शकते तरी पण ऐश्वर्या आपल्याच घरची सून होईल ना. सारंग भाऊजींसोबत जर तिने लग्न केलं तर ती शेवटी आपल्याच घरात येणार आहे आणि विखे पाटलांची मुलगी काहीही झालं तरी रणदिवेंचीच सून होईल. आता नानासाहेबांनाच जानकीचा हा निर्णय पटतो आणि ते म्हणत असतात की जानकीचा हा निर्णय मला पटतोय. आता लग्नाच्या दिवशी सयाजीरावासोबत जानकी आणि ऋषिकेश बोलणं करतात आणि सयाजीरावला सांगतात की आम्ही सौमित्रचं लग्न ऐश्वर्यासोबत नाही लावून देऊ शकत, कारण सौमित्रचं एका मुलीवर प्रेम आहे आणि तो त्या मुलीशी लग्न करणार आहे. त्यामुळे जर आपण यांचं लग्न लावून दिलं तर यांचा आयुष्याचा प्रश्न आहे, हे आयुष्यभर एकमेकांशी सोबत राहू शकत नाही.
पर आमच्या सारंग भाऊजींचं लग्न तुम्ही तुमच्या ऐश्वर्यासोबत लावून देऊ शकतात का? तेव्हा सयाजीरावांना मोठा धक्का बसतो. तर सयाजीराव म्हणत असतात की मी याबद्दल काही बोलू शकत नाही, जो निर्णय घ्यायचा आहे तो माझी मुलगीच घेईल. जेव्हा ही गोष्ट ऐश्वर्याला समजते तेव्हा ऐश्वर्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ऐश्वर्याला प्रचंड मोठा धक्का बसलेला असतो, कारण तिला पहिल्यांदा एक मुलगा आवडलेला असतो आणि शेवटचा एक मुलगा आवडलेला असतो, तो म्हणजे असतो सौमित्र. सौमित्राने तिला सांगितलेलं असतं की त्याच्या आयुष्यात कुठलीही मुलगी नाही आहे आणि मेन लग्नाच्या दिवशी त्याने लग्न कॅन्सल केलेलं असतं. त्यामुळे आता ऐश्वर्याला प्रचंड राग आलेला असतो आणि तिला हेही समजतं की सौमित्राचं लग्न होत नाही आहे म्हणून घरातले सारंगचं लग्न माझ्याशी लावून द्यायला निघाले. त्यामुळे ऐश्वर्याचा तिळपापड होत असतो. ऐश्वर्या रागाने एकदम लालबुंद झालेली असते आणि तिच्या मनात आता बदल्याची भावना तयार होते. तिला काहीही करून रणदिवे कुटुंबांना आता धडा शिकवायचा असतो आणि ती चक्क सारंगसोबत लग्न करण्यासाठी तयार होते. ती सांगते की मी सारंगसोबत लग्न करण्यासाठी तयार आहे. हे ऐकल्यावर सर्वजण खुश होतात. सयाजीरावसुद्धा खूप खुश झालेले असतात. परंतु त्यावेळी मात्र ऐश्वर्याच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. ऐश्वर्या मनात म्हणत असते की ज्या मुलाची माझ्यासमोर राहायची लायकी नाही आहे त्याला मी माझ्या पायातली चप्पलसुद्धा पुसायला सांगणार नाही. आज मी त्या मुलासोबत लग्न करतीये आणि त्याचं फक्त कारण एक आहे की सौमित्र रणदिवे. नाही आता या सौमित्राला मी धडा शिकवला आणि नाही या रणदिवे कुटुंबाला मी वेगळं केलं ना तर माझं नावसुद्धा ऐश्वर्या नाही. लग्न करून मी त्या घरामध्ये जाईल, परंतु त्या घराला मी फोडेल आणि त्या घराची मी नासधूस करेल आणि त्या घरातले नाती सगळी विखरून टाकेल. असं जर नाही केलं तर नाव नाही लावणार ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील. बदल्याच्या आगीमध्ये ऐश्वर्या सारंगसोबत लग्न करण्यासाठी तयार होते आणि चक्क सारंगसोबत तिने लग्न केलेलं असतं. ऐश्वर्या शेवटी सारंगसोबत लग्न करते. सर्वजण खूप खुश होत असतात, परंतु आता सारंगसोबत ऐश्वर्या कशी राहणार आणि ऐश्वर्या आता घरामध्ये नक्की काय काय धुमाकूळ घालणार, कुठले कुठले नवीन संकट आणणार हे आपल्याला पुढील काही भागांमध्ये बघायलाच मिळेल. तर मित्रांनो, हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ट्विस्ट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. धन्यवाद.